तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रित अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा, यात कोणते कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांनी घ्यावी. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थ संकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय दोन हजार तेरा विनियम भाग दोन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पन्ना पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोनमधील अटी व शर्तीचं पालन करून सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करावी. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेच्या लगतच्या मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंटची प्रत जोडली नसल्यास देयके पारित करू नये. शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या वेतने वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील.
कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थाकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे त्याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेला असल्यास त्यांचं बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.